नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला एक असा गोड आणि सुंदर पदार्थ दाखवणार आहे, जो की तुम्हाला आत्ता समजलाच असेल मी कोणता पदार्थ बनवणार आहे. तर मी बनवणार आहे, आपण कधीही करून खाऊ शकतो असा हा पदार्थ. घरचे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ मी आणि माझ्या सासूबाईंनी बनवलेला आहे. आणि या पदार्थाचं नाव आहे शेवचे लाडू किंवा कळीचे लाडू. बुंदीचे लाडू वेगळे असतात आणि शेवचे लाडू हे वेगळे असतात. आणि हा अगदी पूर्वीपासून पूर्ववत चालत आलेला हा पदार्थ आहे. आणि आजकालच्या बायकांच्या बिझी शेड्यूलमध्ये करणं खूप अवघड होऊन जातं, कारण आजकाल बायका खूप जॉबला वगैरे जातात, त्यामुळे असलं करत बसायला वेळच नसतो. तरी पण आम्ही आमचं पण खूप व्याप असतं, तरी पण त्यातनं करून आम्ही आमच्या खायला घरच्यांना सगळ्यांना असे पारंपरिक पदार्थ आवडतात म्हणून आम्ही आवर्जून करतोच करतो. तर काय करायचं, डाळीचं पीठ घ्यायचं, डाळीचं पीठ मस्तपैकी चाळायचं आणि घ्यायचं, त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि आपलं पीठ मळून घेतो ना तशा पद्धतीनं मळून घ्यायचं. अगदी छान मऊ असं घ्यायचं, जेणेकरून आपल्याला साच्यातून ते व्यवस्थित पाडता येईल अशा पद्धतीनं घ्यायचं आहे. तर इथं आपलं पीठ चाळायचं चाललेलं आहे आणि पीठ चाळूनच घ्यायचं, बिना चाळता घ्यायचं नाही. जरी तुम्ही डाळ निवडून दिली असली तरी काय करायचं, पीठ छान चाळूनच घ्यायचं. कोणतंही पीठ असलं तरी म्हणतात पीठ चाळून घेऊ नये, फायबर वगैरे असतं, पण आपला काही विश्वास नाही आहे त्याच्यावर, कारण स्वच्छता महत्त्वाची आहे यामध्ये. फायबरचं तर बघू आपण. तर ठीक आहे, चला आपल्याला आत्ता करायचे आहेत लाडू, त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करू. आता छान पीठ मळून घेऊया, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तरी पण चालेल, कारण चव चांगली येते. तर असं थोडं थोडं पाणी टाकून की नाही मऊ असं, जास्त पातळ नाही जास्त दाट नाही, मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे लाडू कुणाकुणाला आवडतात आणि कुणाकुणाच्या घरी केले जातात हे मला तुम्ही नक्की सांगायचं आहे. आणि तुमची कशी पद्धत आहे हे लाडू बनवण्याची. बुंदीचे लाडू तर बनवतोच आपण, बुंदी विकतही आणू शकतो आणि घरी पाडू शकतो. बुंदी पाडायला जास्त वेळ नाही लागत, पण हे शेव पाडून त्याचं प्रोसेस करण्यालाच खूप वेळ जातो. तर चला आता ह्या साच्यामध्ये आता ती मऊ मळलेली डाळीचं पीठ आहे ना, ते छान मी भरून घेतलेलं आहे. आणि आता गरम तेलही गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण आधी छोटासा तुकडा टाकून बघायचा की तेल गरम झाले का. तर गरम झालेलं आहे तेल आणि आपण आता त्याच्यामध्ये शेव पाडायचं आहे. शेव कशीही पाडली तर चालते, गोल पाडा, त्रिकोणी पाडा, चौकोनी पाडा, कशी पण पाडा किंवा नुसतं सोडलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपल्याला ह्याचा चुर्राच करायचा आहे. याची शेव करून म्हणजे चुर्राच करायचा आहे. आणि चुर्रा पण मी कशा पद्धतीने करत आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आता पटपट पटपट शेव काढून घेऊया आणि त्यानंतर आपण आता बुंदी काय करायचं आहे, बुंदी ते शेव भाजलेली शेव आहे ना ती आपण एका म्हणजे आधी आपण टिश्यू पेपरवर वगैरे काढून घेतली तरी चालेल. त्यानंतर एका मोठ्या घमेलं वगैरे असते किंवा पाटी असते ना, त्याच्यामध्ये घ्यायची आहे. तर आपण कसं कसं काय काय करणार आहे ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला वन बाय वन सगळी व्यवस्थित सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण काय काय केलं ते तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि हे लाडू दिवाळीमध्ये पण करतात. सगळ्यांना वाटतं की दिवाळीमध्ये केले वर्षभर करायचंच नाही, आपण असं काही कुठं लिहून ठेवलेलं नाही आहे. आजकाल सगळे पदार्थ सगळ्या ठिकाणी मिळतातही आणि सगळेजण करूनही खात असतात. त्यामुळं इतकं नाविन्यही त्याच्यामध्ये काही राहिलेलं नाही आहे. बरेच लोक तर घरी असलं काही बनवत नाहीत, बाहेरूनच आणतात. दिवाळीतसुद्धा स्वतः बनवत नाहीत, बाहेरूनच आणतात. किती जरी काही झालं तर हे असले पदार्थ बनवण्याची परंपरा आहे ही अशीच चालू ठेवली पाहिजे, ही बंद नाही झाली पाहिजे. माहिती आहे सगळं बाजारामध्ये मिळतं, तरी पण थोडंफार कष्ट करून केलं पाहिजे. हे बाकीच्या कामातून वेळ काढून हे याच्यासाठी पण वेळ दिला पाहिजे. तर ठीक आहे, चला आपण आता ही शेव आपली भाजलेली आहे छान, याच्यातलं तेल नितळून घ्यायचं आहे. आणि आपण ते चपाती वगैरे ठेवायची चाळण असते ना, त्याच्यामध्ये आम्ही काढून घेणार आहे. इतकं काही तेल राहत नाही, म्हणजे अजिबातच तेल राहत नाही, पूर्ण पूर्ण ड्राय होऊनच हे आपली काय ते आपली शेव निघणार आहे. आता मी या पाटीमध्ये घमेल्यामध्ये घेतलेला आहे आणि आपला ग्लास असतो ना चहाचा, त्याच्या खालच्या साईडनं मी आता त्याच्यावर तोडणार आहे, म्हणजे ते असं बारीक करणार आहे. म्हणजे हाताने केलं तर हातही बडबडणार नाहीत म्हणून अशा पद्धतीने करणार आहे. थोडं कष्टमय पदार्थ आहे, थोडंसं कष्ट करावं लागतं, पण खायला खूप चांगलं लागतं आणि माझ्या मुलीला पण खूप आवडतं, म्हणून मी आवर्जून पुढाकार घेऊन करतेच करते. तर आता हे असं सगळं छान बारीक करून घ्यायचं आहे. चला तर आपण पटपट पटपट शेव पाडून घेऊया आणि बारीक करून घेऊया. त्यानंतर आपण पाकाचंही बघायचं आहे, पाकही करायचा आहे. मला पाक जमत नाही, मी अजून स्वतःहून पाक घेतलेलाच नाही, पण करायला गेलं तर मला जमणार 100%. पण आई आहेत, आई करतात पाक, म्हणून मी जास्त अजून लक्ष दिलेलं नाही आहे. पण मला पाकही शिकावा लागणार आहे. आणि पाक माहिती आहे मला कसं करायचा असतो, कशी गोळी वगैरे, गोळी पाण्यात गोळी टाकून करतो ना आपण तो, तशा पद्धतीनं आम्ही पाक करतो. पण मला माहिती झाले कसं काय करायचं आहे ते, पण मी अजून धाडसानं केलेलं नाही आहे. पण बाकी मला सगळं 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 जमतं, त्यामुळं काही प्रश्न नाही आहे. तर चला आपले हे झालेलं आहे बारीक करून, पटपट पटपट मी आता बारीक करून घेते. आता आपण बघणार आहे पाक कसा करायचा आहे ते. जेवढी डाळ आहे त्याच्या निम्म आपण साखर घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तेवढ्या त्याच्या निम्मीच पाणी पण घालायचं आहे, म्हणजे जास्त पाणी पण घालायचं नाही आहे. तर हे सगळं छान हलवून घ्यायचं, म्हणजे साखर बारीक करायला ठेवायची, बारीक गॅसवर ठेवायची. मोठा गॅस केला तरी पण चालेल, फक्त पाकाकडं लक्ष द्यायचं आहे, पाक पुढे जाऊन द्यायचा नाही, नाहीतर वरून पाणी घालावं लागतं, सगळं फडफडीत आणि ड्राय होऊन जातं. तर चला आपण आता पाक करून बघूया. पाक करताना खूप कॉन्सन्ट्रेशननं करावं लागतं. तर आता अजून साखर बारीकच होत आहे, जरा साखर बारीक झाल्यानंतर दाखवते, एकदम बुडबुडे यायला चालू होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि हळूहळू बुडबुडेही यायला लागलेले आहेत. बुडबुडे यायला लागल्यानंतर लगेच पाक येतो असं नाही, फक्त त्या 1-2 मिनिटातच जेवढा पाक येतो त्यावेळी लक्ष द्यावं लागतं, नाहीतर पाक पुढे जाऊ शकतो किंवा कच्चाही पाक राहिला तर लाडू बांधता येत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता बुडबुडे खूप छान उकळी आलेली आहे. तर आपण 1, 2, 3 मिनटं असंच फिरवत राहायचं आणि चेक करायचं. एक पाण्याची बशी प्लेट घ्यायची किंवा बशी घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी घेऊन आपण आता चेक करणार आहोत. हे बघा तार, ते डबल तार वगैरे असतं ना, तारेनं पण ते तार आलेल्या ह्याच्यावरून पण समजतं. असंच आपण हे झाऱ्यावरती घेतल्यानंतर एकदम तार तुटून खाली येते, तसंही बघितलं तर चालतं आणि आपण असंही बघितलं तरी चालतंय. बघा आता आई बघत आहेत, डिश घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये गोळी तयार झालेली नाही. गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे जेलीसारखी गोळी तयार झाली पाहिजे, तर आपला पाक आलेला आहे असं समजायचं आहे. तर पाक आला नव्हता म्हणून परत स्टर म्हणजे हलवायचं प्रोसेस चालू आहे. हलवायचं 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 आणि त्यानंतर परत पाण्यात टाकायचं आणि त्यानंतर गोळी तयार होते. गोळी तयार होत आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल. तर अजून एक आणि 1-2 मिनटं हलवायचं आणि परत घ्यायचं. पूर्ण पाण्यात ते पाक विरघळला नाही पाहिजे. विरघळलेला जरी असला तरी, पसरला जरी असला तरी तो एकत्र आला पाहिजे. बघा आलेला एकत्र येऊन गोळी तयार होते, तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला आपला अशा तऱ्हेने अजून एकदा आपण बघूया, तुम्हाला प्रॉपर दिसेल की गोळी तयार झाली आहे का नाही ते. म्हणजे पाक अजिबातच पसरत नाही आहे. हे बघा दिसतंय का? तर आपला हा पाक तयार झालेला आहे. तर या पाकामध्ये आपण बारीक केलेली सगळी शेव टाकलेली आहे. तुम्ही तिखट करून खाणार असाल तर त्याला नंतर तुम्ही करू शकता साईडला थोडीफार ठेवून. तर चला आपण हे सगळं हलवून घेऊया, मस्तपैकी सगळं एकजीव करूया, पाकामध्ये सगळी शेव एकत्र करूया आणि छान असं त्याला झाकून ठेवूया. त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. तुम्ही जायफळ का टाकणार असाल तर तेही टाकू शकता, ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, वरून पण लावू शकता लाडू बांधताना. पण तुकडे तुकडे करून टाकणार असाल तर काही इश्यू नाही आहे, ते पण छान लागू शकतं. तर चला आपण हे सगळं आणि परत वेलची टाकल्यामुळे परत सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मस्तपैकी झाकून ठेवायचं. आणि झाकून ठेवल्यानंतर हा पाक जो आहे तो पूर्ण त्याच्यामध्ये मुरतो, ॲब्सॉर्ब होतो, अजिबात राहत नाही. तर हे असं दाबून ठेवायचं आहे, झाकून व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि एक 5-10 मिनिटांनी चेक करायचं लाडू बांधायला आलेला आहे का नाही ते. आणि लाडू बांधायला आला असेल तर लगेच तुम्ही बांधू शकता मस्तपैकी लाडू. आणि हे बघा आलेलं आहे. थोडं हलवून बघायचं, आलं नसेल तर परत झाकून ठेवायचं, नाहीतर लगेच आले म्हणून बांधून घेऊन ते चिकचिक होऊ शकतं. तर 1-2 वेळा चेक करायचं आणि लगेच बांधायला घ्यायचं. आणि कसे लाडू बांधलेले आहेत ते पण बघा तुम्ही. आणि तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर सांगा, काही शंका असेल तर मला विचारा, पाकाबद्दल वगैरे असतील तर मी परत तुम्हाला पाकाबद्दल सांगेल. हे बघा लाडू बांधताना बघा पूर्ण ड्राय झालेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळे लाडू मस्तपैकी बांधून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत लाडू, अप्रतिम आणि खूप खूप चवदार हे लाडू असतात. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि या लाडूला तुम्ही काय म्हणता हे पण मला नक्की नक्की सांगा.